या माझ्या चिऊताईच्या शाळेतील पहिल्याच स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमासाठी असे कपडे घालून छान छान नट्टापट्टा चालू होता आणि मधून मधून टीचरने सांगितल्याप्रमाणे प्रॅक्टिस देखील चालू होती. टीचरने आम्हाला साऊथ इंडियन बनून यायला सांगितलं होतं, म्हणून मम्मीने असा आडवा गंध लावला. बाकी आमचा छोटासा डान्स हा असा आहे बरं का, आता पुढे तुम्हाला पाहायला मिळेलच. मित्र हो, घरी जेवढी आमची कंबर हलते तेवढी शाळेत हललीच नाही. तरी हा छोटासा Performance कसा वाटला नक्की कळवा. नंतर लेकीला असा तिरंगी रंगाचा फॅन आणल्यावर तिला खूप आनंद झाला. बाबू, आपण कुठं चाललो? मग तू कसं म्हणणार भारत माता की? बाकी आपला तिरंगा ध्वज कधी फडकतोय याची लेक वाट पाहत होती आणि अखेर तो फडकलाच.